विरोधी पक्षनेतेपदाचा महाविकास आघाडीचा अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरण्याची शक्यता आहे. अडीच वर्षाच्या फॉर्म्युलासाठी राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षही आग्रही आहे. सूत्रांनी Zee 24 तासला ही माहिती दिली आहे. फॉर्म्युला ठरल्यास पहिल्या अडीच वर्ष शिवसेनेकडे विरोधी पक्षनेतेपद राहणार, तर दुसरी अडीच वर्ष राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाकडे ते पद असणार आहे. तर Congress ला विधान परिषदेत 5 वर्षासाठी विरोधी पक्षनेतेपद दिलं जाणार आहे. सूत्रांनी Zee 24 तासला ही माहिती दिली आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय, ती म्हणजेच महाविकास आघाडीत अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरलेला आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कृष्णात. कृष्णात, नेमकं काय ठरलंय?
महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक ही विधान भवनामध्ये सुरू आहे. या बैठकीमध्ये प्रामुख्यानं विधानसभेचं विरोधी पक्षनेते पद हा अडीच अडीच वर्ष राहावं अशा प्रकारचा एक फॉर्म्युला ठरवला जात आहे, ज्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाकडे अडीच वर्ष आणि राष्ट्रवादी Congress नं देखील अडीच वर्ष पद आपल्याकडे असावे अशा प्रकारची एक मागणी केलेली आहे. परंतु अद्याप अंतिम निर्णय यावर सध्या तरी झालेला नाही. परंतु पहिले अडीच वर्ष जरी झालं तरी पहिले अडीच वर्ष हे शिवसेना ठाकरे गटाकडे असणार आहे आणि तर 5 वर्षे विधान परिषदेचं विरोधी पक्षनेते पद हे Congress कडे असणार आहे. त्यामुळं या संदर्भातला निर्णय जो आहे तो लवकरच होईल.
अगदी निश्चित कृष्णा, ताजे अपडेट देण्यासाठी आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत. तर आपण ही आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी पाहतोय, ती म्हणजेच महाविकास आघाडीचा अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरल्याची माहिती मिळते.